की भगवान बुद्ध ते संन्यासी होते. भगवान बुद्धांनी किती वर्ष संसार केला माहित असेल तुम्हाला? फक्त 13 वर्ष. आणि 13 वर्षाच्या अनुभवाचे जे बोल आहेत ते बुद्धत्वानंतर त्यांना जेव्हा त्यांनी ते जोडले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की मनुष्य जीवन जर दुःखमय असेल तर त्या दुःखमय जीवनाला सुद्धा सुखामध्ये परिवर्तित करता येते. काय करता येते? सुखामध्ये सुद्धा आपल्याला परिवर्तित करता येते. आता जर आपल्याला आपल्या जीवनाला सुखामध्ये जर परिवर्तित करावं लागेल तर आपल्याला तथागत भगवान बुद्धाच्या त्या वचनाला काय करावं लागेल? स्वीकारावं लागेल. त्याच्या जीवनामध्ये आपल्याला काय करावं लागेल? त्याचं पालन करावं लागेल आणि तेव्हाच आपलं जीवन सुखमय होईल. सांसारिक जीवन हे दुःखाचं आहे, सुखामध्ये बदलवण्यासाठी तथागत भगवान बुद्धाच्या काळामध्ये एका विशाखा नावाच्या मातेचं लग्न झालं. विशाखाचं नाव ऐकलं तुम्ही? किती धार्मिक होती? खूपच धार्मिक. सर्व पुण्यक्षेत्र तिच्याकडे होतं. आता जेव्हा हिचं लग्न झालं तेव्हा या विशाखा मातेच्या वडिलाने, आता जसं प्रतीक्षाचं लग्न होत आहे तर प्रतीक्षाच्या लग्नाचा जसा कारभार उज्ज्वला मॅडम आणि मुन्नेश्वर साहेब करत आहेत, तसंच त्या काळी विशाखाचं जेव्हा लग्न जुळलं तर तिच्या वडिलाचं नाव होतं धनंजानी. धनंजानी नावाचा एक गृहस्थ खूपच श्रीमंत होता. तर त्याने आपल्या मुलीला जाता जाता 10 गोष्टी शिकवल्या. किती? 10 गोष्टी. आता त्या 10 गोष्टी मला असं वाटते की आमच्या मुन्नेश्वर साहेबांनी आपल्या पोरीला सांगायच्या. कोणत्या कोणत्या 10 गोष्टी आहेत त्या? त्या 10 गोष्टीपैकी पहिली गोष्ट आहे जे तथागत भगवान बुद्धांनी आपल्या पोरीला सांगितली, त्याच्यापैकी पहिली गोष्ट अशी होती की घरातील अग्नी बाहेर देऊ नको. आता बऱ्याचशा पारिवारिक जीवनामध्ये काय होते, भांडणाचं खरं कारण आपल्या घरातील आग दुसऱ्याच्या घरात देणे. परिवार हा दुःखमय आहे आणि सर्वांची विचारसरणी कशी काय एकदम जुळेल? आता प्रत्यक्षाचं लग्न जुळलं, आता मुन्नेश्वर परिवारामधून ती आता गणवीर परिवाराकडे जाईल. आता गणवीर परिवाराचे लक्षणं, त्यांचा स्वभाव, त्यांचं राहणीमान, त्यांचं वर्तन एकदम पटणार का? नाही पटेल. तर ते आता समजून घेण्याची तयारी प्रतीक्षामध्ये असली पाहिजे. आता लग्न होऊन घरी गेली, आता हिच्यावर पहिलं ओझं कोणतं येणार बघा. अरे अमितचं लग्न झालं, सासऱ्याकडचे काही मंडळी येतील, सासूकडचे मंडळी येतील, मित्र येतील, नातेवाईक येतील, आण गं बाई पाणी, कर गं बाई चहा, कर गं बाई नाश्ता. आता ही पोरगी थकणार नाही काय? माझ्या घरी तर मस्त झोपत होती मी, आणि आता कर गं बाई नाश्ता, आण गं बाई चहा.
आण गं बाई पाणी, असंच होईल ना. आता या पोरीनं जर मनावर घेतलं की मी काय माझ्या घरामध्ये, माझ्या घरी, आईवडिलाच्या घरी सुखानं झोपायची, सुखानं राहायची, कोणी बोलायला नव्हतं, आता इकडे आल्याबरोबर माझं जीवन बदललं आणि मला दुःखात लोटल्यासारखं झालं, वाटते ना? साहजिक आहे, प्रत्येकाच्या मुलीबाळीला असं वाटतं. पण आपण जर पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक विचारानं जर आपण मनाची तयारी केली तर प्रतीक्षेच्या लक्षात एक गोष्ट येईल की माझ्या पतीचे मित्र आले, माझ्या सासूच्या मैत्रिणी आल्या, माझ्या सासऱ्याचे मित्र आले, माझ्या दिराचे मित्र आले, कोणाला बघायला? मला, प्रतीक्षाला. कोणाला बघायला आले? मग त्रास कोणाला होईल? मग आता तिला जर कोणी तिच्या सासूनं जर म्हटलं की बेटा प्रतीक्षा पाणी आण, चहा मांड, तर मग हिनं आपल्याला मनाला दुखवायचं का?
नाही.
हा सज्जनाचा सल्ला हा पहिला तिनं शिकून घ्यावा की गेल्याबरोबर तुझं जे परिवर्तन आहे, मुन्नेश्वर परिवाराच्या घरचं जे परिवर्तन आहे ते तुला तिथे स्वीकारावं लागेल, कारण तिथं तुझं घरदार बदलेल, तिथे नातेसंबंध बदलतील, आईसारखी दिसणारी सासूबाई बनेल, वडिलासारखी दिसणारे सासूबा बनतील आणि भावासारखा दिसणारा दीर दिसेल, बहिणीसारखी असेल कोणी ननद दिसेल, स्वभाव बदलतील. एवढं मात्र नक्कीच आहे की आईचं प्रेम ही सासूबाई देत नाही, कारण महिलांची संख्या तर जास्त आहे, का देत नाही त्याचे कारण तुम्ही नंतर आपण शोधू आणि मग त्याच्यावर आपण डिस्कस करू. वास्तविक पाहता तुमच्या स्वभावामध्ये बदल व्हायला नको आहे, पण तो होते, कारण आई ही सासू बनत नाही आणि सासू आई बनत नाही. पण सासूला मात्र आजकाल थोडंसं फॉर्मॅलिटी म्हणून आई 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 लावा ना तुम्ही मक्खन, काही बिघडत नाही, आपलं जीवन जर सुखात जात असेल तर. परंतु आपल्यामुळे बरेचसे लोक दुरुस्त होतात, आपल्या स्वभावामुळे आपली सासूसुद्धा बदलते. अहो या सुजात या ना, या तुमच्या विशाखेनं सासऱ्याला बदलवलं, विचार करा बरं. सासरा कोण्या पंथाचा? नग्न साधूच्या पंथाचा, जैन धर्माचा, त्याच्याशिवाय त्याला काही दिसत नव्हतं. आता ही पोरगी घरात गेली विशाखा, तुमची विशाखा माता, आणि सासऱ्याला बदलवलं तिने. होऊ शकते प्रतीक्षाच्या घरामध्ये सुद्धा एक दोन देवी देव देव देवता असतील, असू शकतात. मग तिला बदलवायचा जर तिनं निश्चय केला आणि सासऱ्याला, सासूला किंवा आपल्या परिवाराला जर बुद्धिझमकडे जर आणायचं असेल तर ती बदलू शकत नाही का? विशाखा मातेला त्रास झाला. कोणता त्रास झाला? घरी गेल्याबरोबर तिचा सासरा निगंठ पंथाचा म्हणजे जैन धर्माचा, आणि ही बाई आपली कोणती? बौद्ध धर्माची, बुद्धाचे तत्वज्ञानाला स्वीकारले होते आणि तिच्या